उन्हाळ्यात आपली पचनसंस्था कमकुवत होत असते आणि शरीर डिहायड्रेट होते. पचन सुधारण्यासाठी काही निरोगी पदार्थ प्रभावी ठरू शकतात. आपण हेल्दी फास्ट सुपरफूड आहारात समावेश करा. उन्हाळ्यात शरीर शरीर थंड आणि हायड्रेट ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. प्रखर सूर्यप्रकाश आणि वाढत्या तापमानामुळे आपल्याला अशा विशेष आहाराची आवश्यकता आहे जे केवळ शरीर थंड ठेवत नाही तर आरोग्य देखील निरोगी ठेवण्यास मदत करू शक शकत असते. अशा परिस्थितीत काही खास पदार्थ तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. हे पदार्थ उन्हाळ्यात शरीराचे तापमान राखण्यास मदत करत असतात. उन्हाळ्यात आपली पचनसंस्था कमकुवत होते आणि शरीराला पाण्याची कमतरता निर्माण होते. ही कमतरता भरून काढण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी काही निरोगी पदार्थ प्रभावी ठरू शकतात. हे ह्या पदार्थापासून जाणून घेऊया. शरीराची नारळ पाणी एक उत्तम पेय आहे. हे नैसर्गिकरित्या हायड्रेटिंग आहे आणि शरीराला त्वरित ऊर्जा प्रदान करते. नारळाच्या पाण्यात पोटॅशियम, सोडियम आणि खनिजे असतात जे शरीराला थंड ठेवतात आणि निर्जलीकरण रोखतात. त्याच्या थंड प्रभावामुळे ते उन्हाळ्यात खूप फायदेशीर ठरत अस असतं. उन्हाळ्यात दही खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. हे प्रोबायोटिकने समृद्ध आहे. दही आपली पचन सुधारण्यास मदत करते. त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत बनवण्यास मदत होत असते. दही हे शरीराला थंडावा देण्याचे आणि शरीरात ताजेपणा राखण्याचे काम करते. तुम्ही दही स्मूदी, रायता किंवा सॅलडच्या स्वरूपात देखील खाऊ शकता. उन्हाळ्यात काकडी हा एक उत्तम आहार आहे. त्यात भरपूर प्रमाणात पाणी असते, त्यामुळे ते शरीराला हायड्रेट ठेवते. काकडीमध्ये अँटीऑक्सिडंट आणि फायबर असतात. ते आपली पचनसंस्था सुधारण्यास मदत होत असते आणि आपल्या शरीरातील बद्धकोष्ठतेचा त्रास कमी करण्यास मदत होत असते. त्याचबरोबर काकडी ही त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. हे शरीराला थंडावा दे देते. तसेच उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी पुदिना ही एक उत्तम औषधी वनस्पती आहे. शरीराला थंडावा देण्यासाठी पुदिना ही एक उत्तम औषधी वनस्पती आहे. तुम्ही तुमच्या आहारात पुदिन्याचा समावेश केल्याने शरीर थंड राहते. आपण आपली आणि पचनक्रिया सु सुधारण्यास मदत होत असते. आपण त्याकरता पुदिन्याचा चहा किंवा सरबत करून पिल्याने शरीरात ताजेतवाने राहते आणि स्नायूंनाही आराम मिळतो. याशिवाय हे शरीराला डिटॉक्सिफाय देखील करते. उन्हाळ्यात खाण्यासाठी टरबूज हे एक उत्तम फळ आहे, कारण त्यात सुमारे ब्याण्णव टक्के पाण्या पाणी असते. ते शरीराला हायड्रेट ठेवते. यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे जे त्वचेला चमक देण्यास मदत करतात. उन्हाळ्यात टरबूज खाल्ल्याने शरीराला कमकुवतपणा दूर होण्यास मदत होते आणि शरीर थंड राहते. तरी आपण आपल्या आहारामध्ये ही या पदार्थांचा समावेश करून आपली पचनसंस्था मजबूत होईल, त्याचबरोबर शरीरात थंडावासुद्धा मिळेल.